शुद्ध स्फटिक संकाशं पंचवक्त्रं गंगाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काक्षं नागयज्ञोपवीतिनं व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यभयप्रदं. हर हर MARLESHWAR हर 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 MARLESHWAR. दुपारचा दीड वाजला होता आणि गाडीने नुकतेच सावंतवाडी सोडले होते. अजूनही जवळजवळ दोनशे किलोमीटरचा टप्पा गाठायचा होता. कसंही करून संध्याकाळच्या आत आम्हाला MARLESHWAR गाठायचे होते. गाडी मार्लेश्वरच्या दिशेने सुसाट धावत होती. कुडाळ, कणकवली, राजापूर असे रस्त्यातील महत्त्वाची शहरे ओलांडून गाडी अखेर लांजाला पोहोचली. लांजाला आम्ही पोटाची क्षुधा भागवली. इथे थोडी विश्रांती घेऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. इथून आम्हाला दोन पर्याय होते. एक म्हणजे मुंबई गोवा हायवेवरूनच सरळ पुढे जात निवळीवरून उजवीकडे DEVRUKh मार्गे जाणे आणि दुसरा लांजालाच उजवे वळण घेऊन SAKHARAPA मार्गे मार्लेश्वरला जाणे. पहिला पर्याय थोडा लांबचा होता, त्यामुळे आम्ही अर्थातच दुसरा आणि सोपा पर्याय निवडला, तो म्हणजे लांजा SAKHARAPA मार्गे MARLESHWAR.
आता संध्याकाळचे पाच वाजून दहा मिनटं, म्हणजे जवळजवळ सव्वा पाच वाजलेत आणि आता आपण जस्ट SAKHARAPA क्रॉस केला. ॲक्च्युली आपण आलो मुंबई गोवा हायवेने. जेव्हा आपण लांजापर्यंत आलो तेव्हा लांजावरून आपण राईट मारला आणि च्या दिशेने आलो. जेव्हा आपण मुंबई गोवा हायवेने आलो तेव्हा आपण लांजावरून राईट मारला आणि साखरप्याला आलो. आता साखरप्यावरून आपण लेफ्ट मारून देवरुखच्या दिशेने चाललो आहे. देवरुखच्या अलीकडे एक उजवीकडे मार्लेश्वरसाठी फाटा जातो, त्या त्या फाट्याने आपल्याला मार्लेश्वरला पोचायचं आहे. जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने येत असाल तर निवळी फाट्यावरून सुद्धा एक तुम्हाला पर्याय आहे, पण निवळी फाट्याच्या आधी लांजावरून जर तुम्ही राईट घेऊन SAKHARAPA मार्गे आलात तर ते तुम्ही खूप लवकर पोचाल. आणि रस्ता पण ठीक आहे, रस्ता पण चांगला आहे, फक्त एवढं की रस्ता खूप वळणा वळणाचा आहे, ठीक आहे, पण बाकी रस्ता खूप छान आहे, जास्त खड्डे नाही रस्त्याला. तर तुम्ही हा रस्त्याचा वापर करू शकता येण्यासाठी आणि लवकर पोचाल तुम्ही. तर आपण आता मार्लेश्वरला पोचलो. आता संध्याकाळचे वाजलेत सहाला दहा मिनटं आहेत, सहाला पाच दहा मिनटं.
गेली गाडी.
वरती. चल.
श्री क्षेत्र MARLESHWAR देवस्थान मारळ.
हा चला.
इथे एक तुम्हाला प्रवेश पावती घ्यावी लागते
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाची. जर गाडी असेल तर प्र पन्नास रुपये त्यांनी घेतले. आता इंडिव्हिज्युअली आलात तर माहीत नाही कदाचित किती घेतील, पण
तर घेते. पुढच्या लोक लोकांनी
गाडीमागे तुम्ही पन्नास घेता की म्हणजे व्यक्तीमागे घेता?
तसं बघायला गेलं एका गाडीमध्ये तुमच्या मिनी बसमध्ये कितीही लोक असली तरी त्याचे पन्नास.
हां, पन्नास रुपये. ओके. आणि बाईक असेल तर
एका बाईकवर तीन जरी असले तरी, चार जरी असले तरी दहा रुपये.
बाईकचे फक्त दहा आणि गाडीचे पन्नास, मग किती पर्यंत असू दे.
हो, आणि फोर व्हीलर फोर व्हीलर असले, फोर व्हीलरमध्ये कितीही लोक असली तरी सुद्धा तीस रुपये.
फोर व्हीलर असेल तर हां तीस रुपये. म्हणजे बाईकचे दहा, कारचे तीस.
पण ते खरं ॲक्च्युली पर्यटक प्रवेश फी आहे ती. ते म्हणून मी म्हटलं की गाडीवर किती जरी असले तरी तेवढेच.
ओके. हां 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 तरी म्हणजे कळलं, म्हणजे बाईकचे दहा रुपये घेता तुम्ही, कारचे तीस आणि मोठी गाडी असेल तर पन्नास.
ओके.
पन्नास.
ओके. एस टी आहे.
शिरा शिशे.
चल पटापट चला, आता आपण जाऊया, कारण आपल्याला काळोख पडायच्या आत पोचायचं आहे इकडे. तर हे बघा, हा मार्लेश्वरचा रस्ता आहे मंदिराकडे जाण्याचा. वातावरण वातावरण बघा इकडचं कसं आहे. समोर तुम्ही समोरचं दृश्य बघू शकता. समोरचा डोंगर आहे, जे MARLESHWAR तीर्थक्षेत्र ज्या डोंगरावर आहे तो डोंगर अगदी धुक्यामध्ये हरवून गेलेला आहे. मला तर असं बघून वाटतंय की आपण KAILAS PARVATावर आलेलो आहोत. आणि जो डोंगराचा भाग तुम्हाला माहीत नाही, मी जो शूट केलेला तुम्हाला या कॅमेऱ्यामधून दिसतंय की नाही ते, की वरती असं जे शंकराची जटा असते ना, तसा जो ढगांचा एक वरती असा आकार तयार झाला आहे. असं वाटतं की शंकराचं ज्या डोक्याचे जे जटा असतात त्या त्या जटांचा आकार तयार झाला आहे.
हा हा हो ना, मला तर बाबा दिसतंय.
बघा, मी एक थोडं तुम्हाला झूम करून दाखवतो, माहीत नाही किती क्लिअर दिसत असेल तुम्हाला. हे बघा, अंगावर असे कसे रोमांच उभे राहिले बघून समोरचं. गाडी आपली इथे उभी आहे, सगळे आपले सगळे मेंबर, फॅमिली मेंबर सगळे इथे उतरले गाडीतून आणि आता मार्लेश्वर दिशेने आपण प्रस्थान करणार आहोत. इथे दुकानं आहेत सगळे एंट्रीलाच. तर चला लवकर जाऊया, कारण नंतर मग मंदिर बंद होण्याचं काही टायमिंग असं जे लोक म्हणतायत, तर आपण लवकर पोहोचूया तिथे.
अरे कस
काही लोक म्हणत होते काहीतरी मंदिर बंद होण्याचा टायमिंग असतो, तर आपण लवकर लवकर पोहोचूया तिथे, नाहीतर एवढं लांब येऊन आपली फेरी फुकट जायला नको. ठीक आहे, तो let's go.
तर हे आपली फॅमिली मेंबर सगळे दर्शनासाठी निघालेत, तर आपण सुद्धा निघूया आता. तर बघा आपण आता मार्लेश्वरच्या दिशेने चाललोय. हे बघा अशा पायऱ्या आहेत इकडे वरती जाण्यासाठी. तर पायऱ्यांमध्ये सुद्धा अशी दुकानं आहेत. मार्लेश्वर मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. तर बघा इथे कसं तुम्हाला आता दुकान इकडून चालू होतील. हो तो बघ, तो बघ WATERFALL, तो WATERFALL तिथे बघून घ्या, नाही तो काळोख आला परत बघायला नाही मिळणार.
जाता येत नाही ना?
जाता बंद केला असेल आता तो बघ.
हा WATERFALL आहे.
हां
जाय जायचा रस्ता कुठं? हात ना?
हाच आहे, हा काय खाली, हां बंद केला असेल बहुतेक.
अच्छा, हा इथून जायचा. नाही बंद केला.
बंदच ना, खाली बंद आहे, खाली बंद केलाय. इकडनं चालू आहे, तिकडनं बंद आहे तो बघ.
कुठे बंद आहे?
हा बघ पत्रे लावलेत बघ.
हे बघा, हा मार्लेश्वरचा धबधबा, उंच डोंगरावरून कोसळणारा हा मार्लेश्वरचा धबधबा. डोंगर तर अजून खूप उंच आहे, तो अगदी मधूनच कुठून तरी कोसळतोय, पण एकदम खूप भरमसाठ फुल फोर्समध्ये खाली येतोय पाणी. हो. बघा डोंगराचा कडा किती उंच आहे, असं वाटतं डोंगर पूर्ण आकाशाला टच झाले वरती.
एका गुहेत महादेवांचे जागृत शिवलिंग असलेले हे पवित्र स्थान म्हणजे जणू महाराष्ट्रामधील KAILAS PARVAT. सुमारे चारशे पायऱ्या चढून आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर न्याहाळत आपण जेव्हा या जागी पोचतो तेव्हा महादेवांच्या सानिध्यात आल्याचा भास आपल्याला होतो.
आणि हे मार्लेश्वरचं मंदिर, हे बघा मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. हे बघा मार्लेश्वर तीर्थक्षेत्र कसं डोंगराच्या आत एका गुहेमध्ये हे तीर्थक्षेत्र त्यांनी, मला वाटतं हे स्वयं स्वयंभू तीर्थक्षेत्र आहे मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. वरून वरती प्रवेशद्वाराच्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरच पाणी झिरपतोय डोंगराचं, ते सुंदर वाटतंय. हे बाजूला ग गणपतीचं मंदिर आहे.
आत्म
गुहेच्या तोंडावर गणेश मूर्ती आहे. येथे श्री गणेशाचे दर्शन घेऊन भाविक आत गुहेमध्ये प्रवेश करतात. गुहेमध्ये दोन शिवलिंग आहेत, एक मार्लेश्वराचे आणि दुसरे त्यांचे बंधू मल्लिकार्जुनाचे. या मंदिराचे विशेष म्हणजे या गुहासदृश मंदिरात विद्युत दिव्यांचा वापर न करता समई आणि तेलाचे दिवे लावले जातात, ज्यामुळे या गुहेमधील वातावरण आपणास भारावून टाकते. या मंदिराचे अजून एक विशेष आहे आणि ते म्हणजे या गुहेमध्ये आणि आसपास असलेल्या सापांचा वावर. असे म्हटले जाते की या सापांवर आपला चुकून पाय पडला तरी ते दंश करीत नाहीत. तरीसुद्धा भाविकांनी सावध राहून सापावर आपला पाय पडणार नाही याची दक्षता घ्यावी हे उत्तम. या मंदिराच्या शेजारीच एक मोठा धबधबा आहे, ज्याचं नाव आहे धारेश्वर धबधबा. नाव नावाप्रमाणेच हा धबधबा संततधार बारमाही वाहत राहतो. पावसाळ्यामध्ये उंच पर्वताच्या काळ्या भिन्न कपाऱ्यांना छेदत हा पांढरा शुभ्र धबधबा प्रचंड वेगाने जेव्हा खाली कोसळतो तेव्हा डोळ्याचे पारणे फेडतो, पण त्याचा प्रचंड आवाज मात्र हृदयात धडकी भरवतो. पावसाळ्यात या धबधब्याजवळ जाण्यास सक्त मनाई आहे, तर माघ महिन्यात येथे स्नान करणे पवित्र मानले जाते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण MARLESHWAR दर्शन झालेलं आहे आणि आपण आता इथून निघतोय मार्लेश्वरवरून. आता आपण गणपतीपुळे जाणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला हा धबधबा दाखवतो. ॲक्च्युली पावसाळा चालू असल्यामुळे आता धबधबा बंद आहे. त्यांनी हे बघा इथे एंट्रीला त्यांनी इथे बंद करून ठेवलं आहे, त्यामुळे आपण खाली जाऊ शकत नाही आहे. तर आपण इथूनच तुम्ही बघू शकता धबधब्याचं विहंगम दृश्य. हा पहा धबधबा.